मनोज जरांगे पाटलांची प्रकृती खालवली. वैभवी देशमुखच्या हाताने प्यायले एक ग्लास पाणी. मराठा आरक्षणासाठी गेल्या चार दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचे आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू आहे. आज उपोषणाच्या चौथ्या दिवशी जरांगे पाटलांची प्रकृती खालावली आहे. यानंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी आंतरवाली सराटीत येऊन जरांगे पाटलांची भेट घेतली आणि यावेळी संतोष देशमुखांची आई, पत्नी, मुलगा, मुलगी, भावजई आल्या होत्या आणि यावेळी देशमुख कुटुंबाने जरांगे पाटलांना पिण्याच्या पाणी देऊन त्यांना पाणी पिण्याची विनंती केली. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे उपोषणाच्या चौथ्या दिवशी सकाळी उपोषणात सहभागी झाले. दरम्यान सलग चार दिवसांच्या उपोषणामुळे जरांगे पाटलांची तब्येत खालावलेली असून उपोषणावर तोडगा काढण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. बहुमताचे सरकार आहे आणि समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. दरम्यान यावेळी जरांगे पाटलांची प्रकृती खालावल्यानंतर मयत संतोष देशमुखांची मुलगी वैभवीने पाटलांना पाणी पिण्याची विनंती केली. यानंतर जरांगे यांनी वैभवी आणि संतोष यांच्या आईच्या हाताने एक ग्लास पाणी प्यायले. जरांगे पाटलांची प्रकृती खालावलेली बघून देशमुख कुटुंबियांना अश्रू अनावर झाले.
दादा त्यांची म्हणजे तब्येत आज खूप खालावली आहे. त्यांना म्हणजे बो- त्यांना बोलता सुद्धा येत नाहीये. आज त्या- आम्ही त्यांच्याकडे विनंती केली, ज्यावेळेस माझी आजी म्हणली मी इथून जाणार नाहीये, तुम्ही दोन घोट पाणी घ्या, त्यावेळेस त्यांनी कुठे एक घोट पाणी घेतले. पण ते आता सुद्धा सलाईनसाठी नाही म्हणतात. पण काय करायचं, जर आरक्षण भेटलं, जर आज ते लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज आम्ही दादाला काही होऊ नाही देणार. फक्त प- मुख्यमंत्र्याकडे एकच मागणी आहे की दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा, आम्हाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून द्या, कारण की दादाची तब्येत खूप बिघडत जाते.
Bureau report, S B N Marathi, Jalna.